नमस्कार, मी आशिष गोलतकर, तुमचा EXIM news source आणि Global Bharari EXIM News मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या बुलेटिनमध्ये बघणार आहोत महत्त्वाच्या EXIM news, झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या आणि त्यासोबत एक्सपोर्टरसाठी एक खास टीप. चला तर सुरुवात करूया. भारताची व्यापार तूट कमी, ऑगस्टमध्ये निर्यातीत वाढ, आयातीत घट. ऑगस्ट 2025 मध्ये भारताच्या गुड्स एक्सपोर्टमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत 6.7% वाढ झाली, साधारणपणे 35.10 अब्ज डॉलर्स. त्याचवेळी इम्पोर्टमध्ये सुद्धा घट. इम्पोर्ट अंदाजे 10.1% कमी झाला, म्हणजेच 61.6 अब्ज डॉलर. याचा परिणाम म्हणजे मर्चंडाईज ट्रेड डेफिसिट 26.5 अब्ज डॉलरपर्यंत कमी झाला. मागील महिन्याच्या तुलनेत हे काही प्रमाणात सुधारणा आहे. याचा एक्सपोर्ट इम्पोर्टवर होणारा परिणाम म्हणजे निर्यातदारांसाठी ही एक सकारात्मक बातमी आहे. Electronics, engineering, gems and jewellery यासारख्या क्षेत्रात मागणी आहे, परंतु वाढीचा लाभ घेण्यासाठी सप्लाय चेन व्यवस्थापन आणि योग्य उत्पादन क्षमता राखणे गरजेचे आहे. आयातदारांना काही इम्पोर्ट होत असलेल्या वस्तूंवर अवलंबित्व कमी करण्याची संधी आहे. स्थानिक उत्पादन वाढवल्यास खर्च कमी होऊ शकतो. रुपयाच्या अस्थिरतेपासून बचावासाठी आरबीआयचा हस्तक्षेप. भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आरबीआयने अनुमती दिली आहे की offshore non deliverable forward NDF मार्केटमध्ये अधिक सक्रिय करण्यात यावेत, जेणेकरून डॉलर रुपया दरातील चढ उतार नियंत्रित करता येतील. यामुळे रुपयाच्या चढ उतारातील ताण कमी झाला आहे. व्याजदर, व्यापार धोरणे व विदेशी गुंतवणूक या सगळ्यांनाही याचा फायदा होणार आहे. याचा एक्सपोर्ट इम्पोर्ट होणारा परिणाम म्हणजे निर्यातदारांसाठी ही चांगली बातमी. रुपया अस्थिर नसेल तर डॉलरमध्ये होणारी प्राप्ती जास्त विश्वासार्ह होईल. आयातदारांसाठी सुद्धा फायदेशीर, कारण करन्सी जोखीम व हेजिंगचा खर्च कमी होणार आहे. PM Mitra park, Madhya Pradesh, textile apparel क्षेत्रातील मोठा गुंतवणूक प्रकल्प.
धार, इंदोर, मध्य प्रदेश येथे चालू असलेला PM Mega Integrated Textile and Apparel म्हणजेच MITRA मित्र पार्क लवकरच 17 सप्टेंबर रोजी उद्घाटनासाठी सज्ज आणि आतापर्यंत 23,000 कोटीहून अधिक गुंतवणूक देण्याचे व्यवहार झाले आहेत. विविध राज्यातील कपडा आणि वस्त्र उद्योगातील कंपन्या यात सहभागी होणार आहेत. त्यात समावेश असणार आहे गुजरात, राजस्थान, तमिळनाडू आणि इतर काही राज्यांचा. याचा इम्पोर्ट एक्सपोर्ट होणार परिणाम. टेक्स्टाईल निर्यातदारांसाठी उत्पादन खर्च कमी होऊ शकतो. logistics सुविधांमुळे वेळ व खर्च दोन्हीची बचत होणार आहे. पण स्थानिक पुरवठादारांना गुणवत्ता, वेळेवर पुरवठा करण्याची तयारी ठेवावी लागेल. आणि आता बघूया झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या. श्रिम्प निर्यात संकट. अमेरिका टॅरिफ्समुळे आंध्र प्रदेशातील ॲक्वाकल्चर क्षेत्राला संभावित खर्च सुमारे 25,000 कोटीचा तोटा. निर्यात ऑर्डर्स रद्द होत आहेत. सरकारकडे त्वरित मदतीची मागणी. भारताचा ऑगस्ट महिना पाम ऑइल आयात वाढली. उत्सव काळासाठी मागणी वाढल्यामुळे पाम ऑइल आयात गेल्या एक वर्षातील सर्वोच्च पातळीवर पोहोचली आहे. मोटर्समध्ये बदल. रेअर अर्थ कमी वापर. चीनच्या रेअर अर्थ निर्यातीवरील निर्बंधांमुळे भारतात रेअर अर्थ मॅग्नेट्स वापरणार नाहीत अशा मोटर्सच्या चाचण्या जलद गतीने सुरू आहेत. एक्झिम टिपमध्ये आपण एक प्रेरणादायी गोष्ट ऐकणार आहोत. जेम्स आणि ज्वेलरी निर्यात वाढीसाठी सजेक्स 2025. GJEPC, Gems and Jewellery Export Promotion Council ने साऊदी अरेबियात सेजेक्स 2025 या आयोजनाचा शुभारंभ केला. जेद्दा येथे ज्वेलरी एक्स्पो, ज्याचा उद्देश भारताच्या कौशल्याला जागतिक बाजारात आणखी लोकांसमोर नेणं हा आहे. या प्लॅटफॉर्मवरून लहान, मध्यम ज्वेलरी निर्यातदारांना साऊदी बाजारपेठेत प्रवेश मिळवण्याची ही मोठी संधी आहे.
त्यांच्यासाठी एक टीप म्हणजे क्वालिटी कंट्रोल, हॉलमार्किंग, सर्टिफिकेशनवर भर द्या. तसंच FTA प्राधान्य कर प्रमाणपत्र, सर्टिफिकेट ऑफ ओरिजिन वापरून कोणत्याही कर सवलतींचा लाभ घ्या. आणि आता थोडक्यात परत एकदा महत्त्वाच्या बातम्या. ऑगस्टमध्ये निर्यातीत वाढ, आयात घट, त्यामुळे व्यापार तूट कमी झाली. RBIने रुपया डॉलर बाजारात हस्तक्षेप वाढवला. करन्सी अस्थिरतेवर नियंत्रण. PM मित्र पार्कला मोठी गुंतवणूक. टेक्स्टाईल ॲपरल निर्यातदारांसाठी ही खूप मोठी संधी. झटपट बातम्यांमध्ये आपण बघितलं श्रिम्प निर्यात संकट, एडिबल ऑइल मागणीत वाढ, EV मोटर्समध्ये पर्यायी तंत्रज्ञान. तर एक्सपोर्टर्स मित्रांनो, आजच आपली उत्पादनं आणि प्रक्रिया तपासा. क्वालिटी, सर्टिफिकेशन, logistics, साथीच्या सुविधा तपासा. नवीन करन्सी जोखमीमुळे हेजिंग योजना पाहिजेत. तसेच उपलब्ध सरकार प्रोत्साहने आणि FTA कर सवलतींचा लाभ घेण्यास मागे पुढे बघू नका. हे नवीन एक्झिम अपडेट तुम्हाला उपयुक्त ठरतील अशी आशा आहे. पुढच्या अपडेटपर्यंत तुमच्या एक्सपोर्ट इम्पोर्ट डीलसाठी शुभेच्छा. धन्यवाद आणि नमस्कार.